नमस्कार, आज आपण बघणार आहोत की मुलींना पाळी का लवकर येते आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे शारीरिक हालचालींची कमतरता, वजन वाढणं, ओव्हरवेट किंवा ओबेसिटी हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. फिजिकल ॲक्टिव्हिटी का कमी झाली आहे बरं मुलींची? तर घरकामं मुली करत नाही आहेत, त्यामुळे पण एक प्रकारची हालचाल कमी होते आहे. जिथे सायकल वापरायला पाहिजे तिथे गाडी हातात आलेली आहे, त्यामुळे सुद्धा हालचाली कमी झाल्या आहेत. शाळांमध्ये मैदानी कवायती कमी झालेल्या आहेत आणि संध्याकाळचं जे ग्राउंड किंवा संध्याकाळी जे मैदानांवर खेळायला पाहिजे ते सुद्धा मुलींचं बंद झालं आहे, कारण त्यांना ट्युशन्सला जायचं असतं, इतर क्लासेस करायचे असतात, त्यामुळे हे सगळं बंद झालं आहे. आणि त्यातून जर काही वेळ मिळाला तर त्यांना टी व्ही, मोबाईल ही उपकरणं तर आहेतच. त्यामुळे फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झाल्यामुळे हार्मोन्स बॅलन्स होत नाही आहेत आणि लवकर पाळी येण्यास चालू झालेलं आहे. दुसरं महत्त्वाचं कारण आहे आहार. आहार हा संतुलित राहिलेला नाही आहे आणि त्याच्यावर केमिकलचा प्रादुर्भाव खूप जास्त होतो आहे. केमिकलयुक्त पदार्थ जसे की junk foods, chips, Kurkure, panipuri, pizza, burger, noodles, Manchurian, Maggi, खूप जास्त प्रमाणात चहा, खूप जास्त प्रमाणात कॉफी किंवा आईस्क्रीम, चॉकलेट्स आणि या व्यतिरिक्त आणखीन जे पॅकेट फूड असतात जसं की चिप्स आहेत, कुरकुरे आहेत आणि हे खूप सारे प्रिझर्वेटिव्ह फूड जे येतात आणि यासोबतच आपण घरी जे वापरतो सॉसेस, लोणचे, जे रेडीमेड फूड आहे याच्यामध्ये कुठलं ना कुठलं प्रिझर्वेटिव्ह हे असणारच, त्यामुळे हे शरीराला घातक आहे. यापासून नक्कीच मुलींना आपण वाचवलं पाहिजे. नंतर आणखीन एक पदार्थ आहे जो आहे की मैदा. मैदा हा शरीराला घातक आहे. मुलींना ओव्हरीजवर हा डायरेक्ट हल्ला करतो, तिथले हार्मोन्स इम्बॅलन्स करतो, त्यामुळे मैदा हा शरीरास घातक आहे. नंतर आहे दूध आणि दुधाचे पदार्थ. आज आपल्याला जे दूध मिळतं आहे ते हार्मोन्स युक्त मिळतं आहे, कारण गाई म्हशींना सर्रास काही हार्मोनल इंजेक्शन्स दिल्यानंतरच हे दूध बाजारात येतं आहे. म्हणून दूध आणि दुधाचे पदार्थ मुलींना जास्त प्रमाणात देऊ नये, अगदी कमीत कमी प्रमाणात द्यावे. जास्त दूध आणि दुधाचे पदार्थ दिल्यामुळे मुलींचं वजन वाढतं, पाळी लवकर त्यांना चालू होत आहे हे स्टडीजमध्ये बघण्यात आलेलं आहे. त्यामुळे दूध आणि दुधाच्या पदार्थांपासून सावध राहा. त्यानंतर फूड प्रॉडक्ट्समध्ये येतं की आपण जे वा डाळी वापरतो, आपण जे तांदूळ वापरतो, आपण जे गव्हाचा आटा आणतो, तर पॉलिश्ड राईस, पॉलिश डाळ आणि विकत मिळणारा आटा हे सुद्धा केमिकलयुक्त आहेत. त्यामुळे नैसर्गिकरित्या कसं आपल्याला ते मिळेल, थोडंसं दळण दळून आणायला आपल्याला त्रास होईल, पण ती जी चपाती मिळेल ती बिना केमिकलची राहील. त्यामुळे थोडी मेहनत लागेल किंवा नैसर्गिक जी डाळ आपण बनवतो ती थोडीशी तुम्हाला काळपट डाळ खायला मिळेल, पण ती केमिकलयुक्त राहणार नाही. जो भात आपण बनवतो तो पांढरा शुभ्र दिसणार नाही, जो नैसर्गिकरित्या आपण बनवल्या जाते जे धान बनतं, पण त्याची टेस्ट आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलेही केमिकल्स राहणार नाही. त्यामुळे आपल्या खानपानच्या पद्धती आपण ह्या बदलल्या पाहिजे, आपली मानसिकता बदलली पाहिजे की आपण हे संतुलित आणि योग्य आहार घेतो आहे की नाही घेत आहे. सोबतच आपण फळं भाज्या जे विकत आणतो त्यावर सुद्धा पेस्टिसाइड्स, केमिकल्स असतात, त्यामुळे ते व्यवस्थित धुवून घेतलं पाहिजे आणि फ्रेश फूड आपण घेतलं पाहिजे. फ्रीजमध्ये साठवलेलं ठेवलेलं अन्न हे आपण कमीत कमी खाल्लं पाहिजे. फ्रोझन फूड्स, फ्राईज आजकाल जे मिळतात ते किती फ्रोझन असतात, त्यामुळे जे फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ आहेत ते आपण कमीत कमी वापरले पाहिजे. सोबतच जेवणामध्ये आपण जे तेल वापरतो ते सुद्धा तेल ॲडल्टरेटेड येत आहे. आपण जे तेल आणतो, सोयाबीनचं, फल्लीचं, सूर्यफुलाचं जे तेल आपण विकत घेतोय हे ॲडल्टरेटेड म्हणजे केमिकल मिक्स तेल आहे. तर तेल सुद्धा हा केमिकल एक्सपोजरचा एक पार्ट आहे. म्हणून घाणीतलं शुद्ध असं तेल आपल्याला कसं मिळेल ते बघा आणि ते वापरण्याचा प्रयत्न. नंतर आणखीन एक एक्सपोजर आपल्याला होतंय ते प्लास्टिकचं. प्लास्टिक आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत प्लास्टिकचा आपल्याला संपर्क येतोच, पण जेवणाच्या ज्या ज्या काही वस्तू आपण प्लास्टिक्समधून घेतो त्या मुलींसाठी तुम्ही जरूर टाळा. जसे आपण प्लास्टिकच्या बॉटल्स वापरतो, प्लास्टिकची आपण कॅन वापरतो, प्लास्टिकचे डब्बे वापरतो, टिफिन्स आपण प्लास्टिकचे वापरतो, तर त्यामध्ये थोडा खर्च होऊ देत. स्टीलचे भांडे वापरा, स्टीलचे डब्बे वापरा, स्टीलच्या बॉटल्स वापरा, हो की नाही? जे आपण प्लास्टिकचे डब्बे वापरतो थोडा तुम्हाला खर्च होईल, पण तुमच्या तब्येतीवर त्याचा परिणाम, प्लास्टिकचा प्रादुर्भाव होणार नाही. यानंतर आणखीन एक कारण आहे की जे आहे व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी. यामुळे सुद्धा असं बघण्यात आलं आहे की ज्या मुलींमध्ये व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी आहे त्यांना पाळी लवकर येते. मग हे व्हिटॅमिन डी आपल्याला मिळतं कुठून? तर सनलाईट एक्सपोजर. तुमच्या मुलींना सनलाईट, सूर्याच्या प्रकाशामध्ये जास्तीत जास्त वेळ त्या कशा राहतील ते बघा. म्हणजे मैदानी खेळ त्यांना खेळायला लावा, सकाळी बाहेर सूर्यनमस्कार घालायला लावा, बाहेर उन्हामध्ये बसायला लावा, तर कुठे त्यांना व्हिटॅमिन डी मिळेल. आणि तसं जेव्हा आपण बघतो की आजकाल भारतामध्ये एव्हरी अल्टरनेट पर्सन किंवा प्रत्येक व्यक्तीला व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी आहे, तर हे का आहे? तर आपलं सनलाईट एक्सपोजर कमी झालेलं आहे. मग व्हिटॅमिन डी आपल्याला कधी मिळतं? तर एक तर अर्ली मॉर्निंग किंवा सनसेट टायमिंगला जो लाल रंगाचा सूर्यप्रकाश असतो त्यामध्ये आपण पंधरा ते वीस मिनिटं जर बसलो विदाऊट एनी मुवमेंट तर आपल्याला व्हिटॅमिन डी मॅक्झिमम ॲब्सॉर्प्शन होतं. लाईट एक्सपोजर आणखीन एक कारण आहे महत्त्वाचं की सूर्यप्रकाश सोडून जो लाईट एक्सपोजर आहे तो मुलींना खूप जास्त प्रमाणात वाढला आहे. त्याच्यामुळे हायपोथॅलॅमो पिट्युटरी ओव्हेरियन ॲक्सिस लवकर मॅच्युअर होतो आणि मुलींना लवकर पाळी येते आहे. मग हे नेमकं काय आहे बघा, सूर्यप्रकाश सोडून कुठले कुठले लाईट एक्सपोजर्स होतात तर ट्यूबलाईट, लाईट्स, मूनलाईट हे लाईट मिनिमम आपण वापरले पाहिजे. रात्री झोपताना पूर्ण अंधार असला पाहिजे, मूनलाईट सुद्धा नको. त्यानंतर लाईट्स एक्सपोजर होतो तो मोबाईल, टी व्ही आणि लॅपटॉप यामधून जो लाईट एक्सपोजर मुलींवर होतो आहे त्यामुळे सुद्धा पाळी लवकर येते आहे. म्हणून तुमचा स्क्रीन टाइम कमी करा, गरज नसेल तर मुलींना देऊ नका. नाहीतर आजकाल कसं आहे, मोबाईल दिला तर मुलं शांत बसतात, म्हणून पेरेंट्स मुलांना शांत बसवण्यासाठी मोबाईल सर्रासपणे दिला जातो. त्यांना मग ती त्याची एक सवय होऊन जाते. ही सवय आपणच त्यांना लावतो आहे, पण त्याचा विपरीत परिणाम इतका जास्त होतोय की पाळी लवकर येण्यास मोबाईलचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे मोबाईलपासून मुलांना दूर ठेवा. मोबाईलपासून मग दूर ठेवण्यासाठी त्यांना कुठेतरी आपल्याला एंगेज करावं लागणार आहे. त्यांना हस्तकला शिकवा, त्यांना म्युझिक शिकवा, त्यांना डान्स शिकवा, त्यांना मैदानी खेळांमध्ये एंगेज करा, पण त्यांना मोबाईलपासून दूर ठेवा. आणखीन आपल्याला लाईट एक्सपोजर कुठून होतो तर डीजे साऊंड्स आहे, डीजेचे जे लाईट्स आहेत ते सुद्धा खूप जास्त आपल्याला हानिकारक आहेत. नंतर जो आपला एक स्लीप पॅटर्न असतो की आपण रात्री झोपतो आणि सकाळी उठतो. युज्वली सूर्यास्त झाल्यानंतर आपण झोपलं पाहिजे आणि सूर्योदय झाल्यानंतर सूर्योदय किंवा त्याच्यापूर्वी आपण उठलं पाहिजे. तर हा जो एक रिदम आहे हा रिदम आजकाल डिस्टर्ब होतो आहे. त्यामुळे मुलांनी, लहान मुलांनी रात्री दहा वाजेपर्यंत तर झोपलंच पाहिजे आणि सकाळी सात वाजेपर्यंत उठलंच पाहिजे. हा जो सर्कॅडियन रिदम आहे ज्यामुळे सगळे हार्मोन्स आपले कंट्रोलमध्ये राहतात, बॅलन्स राहतात. फक्त सेक्स हार्मोन्स किंवा रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या संबंधितच नाही तर ओव्हरऑल सगळ्या बॉडी सिस्टीमच्या रिलेटेड जे हार्मोन्स आहेत, त्यांना चालवणारे हार्मोन्स आहेत, ते या तुमच्या रिदममुळे कंट्रोलमध्ये राहतात. प्रॉपर तुमचं डायजेशन होतं.
प्रॉपर तुम्हाला आपल्या शरीरात जे नको असलेले घटक आहेत त्याचं विघटन हे लिव्हरमध्ये होतं, ते रात्री झोपल्यानंतर होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी तुम्हाला रात्री लवकर झोपणं आणि सकाळी लवकर उठणं खूप खूप आवश्यक आहे. हा स्लीप पॅटर्न डिस्टर्ब झाल्यामुळे सुद्धा पाळी लवकर येते. नंतर डी जे साऊंड्स, नंतर डी हाय फ्रिक्वेन्सी साऊंड्स जे आहेत, जसे डी जेचे सॉंग्स आहेत, यामुळे सुद्धा आपल्या ब्रेनवर, आपल्या हार्टवर परिणाम होतो. काही जे सेक्सी सीन्स असतात ते सर्रासपणे मुलांना आजकाल दाखवण्यात येतात, नक कळत किंवा नकळत कुठल्याही द्वारे, तर ते आपण अवॉइड केले पाहिजे. त्यासाठी आपण घरात इन्सिस्ट केलं पाहिजे. पूर्वी जेव्हा टी व्हीवर सगळा एकत्र कुटुंब जेव्हा टी व्ही बघायचा तेव्हा असे काही जर सीन्स पिक्चरमध्ये किंवा गाण्यांमध्ये जर आले तर तिथे टी व्ही हा बंद केला जायचा किंवा लहान मुलांना बाहेर काढण्यात यायचं. त्यामुळे आपण हा असा आग्रह धरला पाहिजे की असे सीन्स किंवा अशा प्रकारच्या व्हल्गर गोष्टी किंवा व्हल्गर म्युझिक मुलांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे नाही. हे खूप मोठं चॅलेंज आहे आज पेरेंट्ससाठी, कारण त्यांना इतक्या सगळ्या गोष्टी इझिली अवेलेबल आहेत, पेरेंट्स बिझी आहेत सगळीकडे, तर मग मुलांना ह्यापासून रोखणं त्यांना खूप खूप अवघड झालेलं आहे. परंतु हे आपण केलं पाहिजे, कारण मुलीच्या भविष्यासाठी याकडे लक्ष देणं आवश्यक. केमिकल एक्सपोजरमध्ये आणखीन एक मोठा एक्सपोजर आहे तो म्हणजे कॉस्मॅटिक्सचा. आपण जी कॉस्मॅटिक्स वापरतो ती इतक्या लहान वयात मुलींना देणं खरंच गरजेचं आहे का? त्याची सवय त्यांना कोण लावतंय? आपणच त्याची सवय लावतोय. आणि ही जी कॉस्मेटिक्स आपण वापरतो चांगल्या क्वालिटीची असू दे किंवा खराब क्वालिटीची, कमी कमी किमतीची खराब क्वालिटीची कॉस्मेटिक्स असू दे किंवा नॅचरल कॉस्मेटिक्स असू द्या, पण मुलींना कुठल्याही कॉस्मेटिक्सची या वयामध्ये, लहान वयामध्ये गरज नाही आहे. त्यांना पावडर लावायची गरज नाहीये, त्यांना लिपस्टिक लावायची गरज नाहीये, आयलायनर नाही, काजळ नाही, कुठल्याच कॉस्मेटिक्सची मुलींना गरज नाही आहे. या कॉस्मेटिक्सचा केमिकल एक्सपोजर होऊन मुलींना पाळी लवकर येण्याची समस्या उद्भवत आहे. म्हणून तुम्ही कॉस्मेटिक्स टाळा असं नाही म्हणत आहे मी, तर कॉस्मेटिक्स वापरूच नका मी असं म्हणेन. मग आता हे सगळं कशासाठी? पाळी लवकर आली तर काय परिणाम होतो मुलींवर, याचा तुम्ही कधी विचार केलाय का? तर बघा, विचार करून बघा, पाळी जर लवकर आली तर त्या मुलीची जी फायनल हाईट असते ती हाईट एक ती लेवल अचीव करते आणि त्याच्यानंतर तिची हाईट वाढत नाही. म्हणजे मुलींना जी सौंदर्य लाभतं त्याच्यामध्ये एक क्रायटेरिया असतो की तिची हाईट जर चांगली असली की ती तिचं सौंदर्य वाढतं, तर ती हाईट कमी होते जर पाळी लवकर आल्यामुळे आणि तिची फायनल हाईट कमी होऊन जाते. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे फिजिकली हार्मोनल चेंजेसमुळे ती मुलगी मोठी होते, परंतु तिचं वय मोठं होत नाही, पण मेंटली ती मुलगी ही लहान वयाचीच असते. त्यामुळे अशा ज्या मुली असतात की ज्या फिजिकली म्हणजे त्यांची छाती तयार झालेली आहे, त्यांचा बांधा फेमिनाईन झालेला आहे, कारण पाळी आलेली आहे, त्यामुळे हार्मोनल चेंजेसमुळे जसं त्यांना सौंदर्य प्राप्त व्हायला पाहिजे ते प्राप्त होतं आणि मेंटली मात्र त्यांना विचार करायची क्षमता नसते. त्यांना त्या वयानुसार तसं सगळं काही कळलेलं नसतं की बाहेर जग कसं आहे, बॅड टच हा काय असतो. म्हणून अशा मुली सेक्शुअल ॲब्यूजसाठी खूप जास्त प्रोन असतात, कारण त्या लहान असतात, त्या अपोज करू शकत नाही. घराच्या आजूबाजूला, बाहेरच्या वातावरणामध्ये कुठेही फिजिकल ॲब्यूजसाठी या जास्त प्रोन असतात. मग हा जो फरक त्यांच्यामध्ये जो होतो, हार्मोनल लेवलसोबत त्यांच्यासोबत इमोशनल चेंजेस सुद्धा हार्मोन्समुळे होत असतात. मग या इमोशनल चेंजेसमुळे त्यांना सेक्शुअल डिझायर होणं, अपोजिट सेक्सबद्दल अट्रॅक्शन होणं, या गोष्टींमुळे बॉयफ्रेंड्स लवकर मिळायला लागतात. आणि एखाद वेळेस जर त्या त्याच्या आणखीन पुढे आहारी गेल्या तर प्रेग्नन्सी सुद्धा त्यांना कमी वयात राहते. किती मोठा दुष्परिणाम हा आहे त्याच्या. आणि यासोबतच हे जे परिणाम होतात त्यामुळे कमी वयामध्ये त्यांना पाळीमुळे जी हायजीन मेंटेन ठेवायला पाहिजे पाळी आल्यानंतर, त्याचं त्यांना ज्ञान राहत नाही. नंतर हार्मोनल चेंजेसमुळे केस येतात, नको तिथे केस यायला लागतात, तर त्याच्याशीच कसं डील करायचं सुद्धा त्यांना समजत नाही. मग त्यांना या कमी वयामध्ये त्यांना केस शेव करणं किंवा बाकी गोष्टींपासनं त्यांना वाचवलं पाहिजे, ते टाळलं पाहिजे. या वयामध्ये त्यांना या गोष्टींची सवय लावायला नको. आणखीन केमिकल एक्सपोजर त्यांना व्हायला लागतात. नंतर या बदलांमुळे, शारीरिक बदलांमुळे जसं early menarche म्हणजे लवकर जर पाळी आली तर त्यांची जी शरीरामध्ये जे बदल होतात तर ते बदल पुढे आयुष्यामध्ये असे होऊ शकतात की त्यांची पाळी सुद्धा लवकर जाऊ शकते. मग पाळी लवकर गेल्याने काय होईल बरं?
ज्या वयामध्ये आजकाल लग्नाचं वय वाढलेलं आहे मुलींचं, लग्नानंतर प्रेग्नन्सी सुद्धा लवकर राहत नाही, मग प्रेग्नन्सीचं वय हे वाढलेलं आहे आणि जर तुमची पाळी लवकर गेली आणि तुम तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली नाही, तुमचे काही हार्मोन्स आहेत जे प्रेग्नन्सीसाठी महत्त्वाचे असतात, ते जर त्या प्रेग्नन्सीच्या वयाच्या पूर्वीच जर संपून गेले तर तुम्हाला बाळ कसं राहील? एक बाळ राहिलं तर दुसरं बाळाच्या वेळेस जर तुम्हाला मेनोपॉज येऊन गेला तर तुम्ही दुसरं बाळ ठेवणार कसं? आजकाल मेनोपॉज हा लवकर येतोय आणि मेनोपॉज लवकर आल्यामुळे उतार वयामध्ये स्त्रिया heart attack, osteoporosis, psycho psychological problems यांना जास्त प्रोन होतात आहे. म्हणजे लवकर येणं हे काही त्या मुलीसाठी योग्य नाही आहे तिच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून. म्हणून पाळी लवकर हे येणं हे बिलकुलच योग्य नाही आहे. एक आई नक्कीच हा विचार करू शकते की पाळी जर माझ्या मुलीला लवकर आली तर तिच्या भविष्यामध्ये किती धोका आहे. त्यामुळे पाळी लवकर येऊ नये म्हणून मग काय बरे करायला पाहिजे, तर तुम्ही तिला प्रॉपर डाएट द्या. त्या तिच्या आहारामध्ये केमिकल कसं राहणार नाही याचा तुम्ही पदोपदी विचार करा. प्लास्टिकमध्ये पॅक्ड असलेलं फूड तिला देऊ नका. प्लास्टिकचा कमीत प्लास्टिकचा कमीत कमी नाही, प्लास्टिकचा वापर शून्य करा. जंक फूड्स, बाहेरचे पदार्थ, पॅकेटचं फूड, फ्रोझन फूड, कुठलेही पदार्थ त्यांना देऊ नका. दूध आणि दुधाचे पदार्थ अवॉइड करा, जास्त प्रमाणात ते देऊ नका. मैदा टाळा, बाहेरचं तेल टाळा. नंतर फळभाज्या जास्त प्रमाणात द्या, संतुलित आहार द्या आणि त्यांच्या जेवणाच्या वेळा ठरवा, त्यांच्या झोपायच्या वेळा ठरवा. लवकर झोपणे, लवकर उठणे ही मुलींना सवय लावा आणि सोबतच मुलींना व्यायाम करायला शिकवा. त्यांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज वाढवा. टी व्ही, मोबाईल, लॅपटॉपपासून त्यांना दूर ठेवा. कुठला तरी छंद जोपासायला लावा, जेणेकरून त्यांचं मन तिकडे रमायला लागेल. नंतर त्यांना लाईट एक्सपोजरपासून वाचवा, हाय फ्रिक्वेन्सी साऊंड्सपासून वाचवा. कॉस्मेटिक्स वापरायला देऊ नका आणि त्या वापरत असतील तर त्यांना समजावून सांगा, कॉस्मेटिक्सपासून त्यांना दूर ठेवा. त्यांना जास्तीत जास्त सूर्यप्रकाशाचा एक्सपोजर होऊ द्या. ते कसं होईल ते बघा. सुट्टीच्या दिवशी तुम्ही पिकनिकला अर्ली मॉर्निंग जाऊ शकता, सनसेटसाठी तुम्ही जाऊन एखाद्या ठिकाणी बसू शकता, तर सन एक्सपोजर वाढवा. आपल्या मुलींचं भविष्य हे आपल्या हातात आहे, कुटुंबाच्या हातात आहे, तिच्या आईच्या हातात आहे. त्यामुळे मुलींचं भविष्य उज्ज्वल करायचं दायित्व हे आपल्यावरच आहे आणि ते आपण नक्की निभवूया. धन्यवाद.